चला, आलो होतो तांबोटी बघायला 6-7 दिवसानंतर. थोडं काम होतं ना, त्याच्यामुळे येता जमलं नाही, तर आलो होतो. मग आता तांबोटी बघू बरं. आपल्याला हे जोड्या घास आहे ना, ते लावायचं आहे बांधाला, तर हे कापून ठेवलं होतं, तर ते घेऊन जायचं. तर पहिले हे जोड्या घासचे बुडं बांधून घेऊ. चला बरं. आपल्याला या बांधाला लावायचे जोड्या घासचे बुडं, तर लावूया बरं. चला. झाले जोड्या घासचे बुडे लावून. डोंगरानो ढग बघा ना किती उतरले.